नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. म्हसवड यात्रेनिमित्त मी म्हसवडमध्ये आलो आहे. तर हा म्हसवडचा लाईव्ह रथ तुम्ही बघू शकता. हा रथ जिल्हा सातारा, तालुका माण या ठिकाणचा आहे. हे बघू शकता आपण कशा पद्धतीची कावडकाठी पळवण्यात येत आहे. तर हा आता लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. हे बघा, पाठीमागे यात्रा भरली आहे, पाळणं वगैरे बी छान आहेत. तर अशा पद्धतीची गुलाल उधळण होते. बघा, हा म्हसवड सिद्धनाथाचा रथ आहे. पूर्ण गुलाल आणि नारळ याची उधळण होते. तर पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल, रथ वळत असताना गुलाल खोबऱ्याची जास्त उधळण होते, पाहू शकता आपण. पाठीमागचा परिसरही धावतो तुम्हाला. मानगंगा छान आहे, मानगंगा फुल भरली आहे. यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे. तर रथ हल्ल्याच्या नंतरनं तुम्हाला रथाचा देखील लाईव्ह व्हिडिओ बघण्यात येईल, धावण्यात येईल. तर बघा, ही मानगंगा आहे. लोक छोट्या छोट्या होडीमध्ये बसून एन्जॉय करत आहेत. हे पहा, मानगंगा नदी आहे ही. मुलं देखील आंघोळ वगैरे करत आहेत, छान मजा करत आहेत. तर रथ हल्ला आहे, चला आपण रथाकडे निदर्शन करू. रथ अशा पद्धतीने हलतो. बघा लोकांची किती लाहीदारी आहे, लाखो भाविक इथं येतात यात्रा बघण्यासाठी.
आपले नातेवाईक आपल्याला सोडत आहेत. पोलीस गाडी इथे येऊन उभं राहायचं आहे.
तर हा देव म्हसवड सिद्धनाथ नवसाला पावतो, त्या कारणामुळे लोक गुलालाची भरपूर उधळण करतात. सर्व समाजाची लोक इथं असतात, कोणताही समाज इथं नाही असा प्रकार होत नाही. तर आपण पाहू शकता कशा पद्धतीने खोबऱ्याच्या वाट्या पुजाऱ्यांच्या अंगावरती जात आहेत.
आपले मित्र आपल्याला शोधत आहेत.
तर पुजारी चुकवण्याचा प्रयत्न करत आहेत. हवा कावड काठी. रथ हलणार आहे बघा आता, एन्जॉय. तेव्हा पब्लिक पब्लिक लाखो भाविक आलेत, लाखो भाविक बघा. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायला भेटत आहे. घरी बसून देखील तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ बघत असताना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ बघायला कसा वाटतोय. बघा खोबऱ्याची उधळण कशी चालू आहे.
तिथं असतील त्यांनी ताबडतोब कार्यकर्ते यायचं आहे. आपल्या नातेवाईक आपल्याला शोधत आहे. बाहुबली.
हे बघा लाखो भाविक, हे बघा रथ. या एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. नाथाच्या नावाने चांग भले.
विशाल गुरव, विशाल गुरव कुमार.
हे बघा पब्लिक पब्लिक पाठीमागं बी किती पब्लिक आहे जाऊ तो आपल्याला भरपूर फुल पब्लिक भरलाय. तर आपल्या एकदम समोर रथ आहे आता सध्या. बघा मानगंगा नदी फुल पाण्यानं तुडून भरली आहे. मुलं वगैरे बी एन्जॉय करत आहेत. तर चला तर नवनवीन व्हिडिओमध्ये आज दिवसभर भेटूया. ठेवतो तर.